नमस्कार. आज दादांचं आज अपघाती निधन झालं आहे.
नमस्कार.
कोकणाच्या दृष्टीने आपण काय सांगाल?
अजितदादा महाराष्ट्रातून जाणं ही महाराष्ट्रासाठी फार मोठी दुर्दैवी घटना आहे. दादांच्या जाण्यानं महाराष्ट्र कितीतरी वर्ष मागे गेला असं म्हणावं लागेल. विशेषतः कोकणाचा सर्वांगीण विकास व्हावा त्यासाठी दादाने टाकलेलं पाऊल होतं संगमेश्वर कसबा या ठिकाणचं संभाजी स्मारक. त्या संभाजी स्मारकाला आकार देणं, संभाजी महाराजांची अस्मिता जोपासणं आणि धर्मासाठी संभाजी महा महाराजांनी जे महाराष्ट्रात केलं, जे करून दाखवलं, त्याची आठवण करून देणारा इतिहास पुन्हा जागा करण्याचा दादांचा फार मोठा विचार होता. त्या अनुषंगाने गेल्या वर्षापूर्वी दादानं संपूर्ण त्या परिसराचा अभ्यास करून प्रत्यक्ष जागेवरती उपस्थित राहून अधिकाऱ्यांच्या माध्यमातून एक आराखडा तयार केला आणि त्याच वेळेला आम्हाला कोकणवासियांना, संगमेश्वरवासियांना एक शब्द दिला होता की हे स्मारक उभं करणं हे माझं कर्तव्य ठरेल. माझ्या राजाला, त्याच्या अस्तित्वाला मला पुन्हा नवीन दिशा आणि नवीन वाव द्यायचा आहे, जेणेकरून नव्या पिढीला सातत्याने त्या इतिहासाची आठवण राहील, अशा प्रकारची त्यांची भूमिका होती. त्याचबरोबर कुंडी घाटाचा प्रस्ताव, निवळी घाटाचा प्रस्ताव दादांकडे मी घेऊन गेलो होतो. त्यावेळेला मला दादांनी स्पष्टपणे सांगितलं होतं, सुभाषराव हे दोन्ही घाट आपण फोडूया, चिंता करू नका, मला माझ्या महाराष्ट्राच्या बरोबर माझ्या कोकणाचा विकास झाला पाहिजे, त्यासाठी मी सदैव तुमच्या सोबत आहे, तुमच्यासाठी मी बांधील आहे. आणि म्हणून असा इतक्या ताकदीचा दिलेला शब्द पाळणारा नेता, अशा प्रकारची दादांची ख्याती आणि ओळख आहे. मला फार त्यांच्याबद्दल आदर होता. मी ज्यावेळेला आमदार होतो त्या दादा माझ्यासाठी मला कधीही त्यांनी चुकूनही कधी एकेरी शब्दात ते मला कधी बोलले नव्हते. उलट माझा उल्लेख सुभाषराव अशा पद्धतीने करून मला जवळ बसवायचे आणि सुभाषराव काय कोकणासाठी पाहिजे ते मला सांगा, तुम्ही निसंकोच राहू नका, मी तुमच्यासाठी आहे. आणि म्हणून असा नेता गेल्याच्या नंतर महाराष्ट्रावरती आलेलं हे दुःख सावरण्याची शक्ती आणि ताकद दादाप्रेमी सगळ्यांना फार अडचणीची वाटते आणि म्हणून पुन्हा दादा जन्माला यावेत असे पुन्हा पुन्हा वाटते आपल्याला. अशा दादांना माझ्या तालुक्याच्या वतीने, माझ्या जिल्ह्याच्या वतीने आणि माझ्या पक्षाच्या वतीने, परिवाराच्या वतीनं मी आदरपूर्वक श्रद्धांजली वाहतो.